मित्रांनो नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मी प्रशांत गुरव, konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात सुंदर अशी डेव्हलप केलेली या ठिकाणी तुम्हाला मी 2 एकरची शेतजमीन दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही आमच्या konkani Ghar channel नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीज या ठिकाणी सहजरित्या घरबसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट या ठिकाणी सहजरित्या मिळून जाणार आहेत. तर चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या आपली प्रॉपर्टीला तुम्हाला या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण व्यवस्थित कंपाऊंड या ठिकाणी मिळणार आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी मुख्यतः हापूस तसेच थोडीफार व्हरायटीचे तोतापुरी, रत्ना या प्रकारची या ठिकाणी 35 ते 40 हापूस कलमे या ठिकाणी मिळणार आहेत. भरपूर असं उत्पन्न देणारी आजच्या प्लॉटमधली आपली हापूस कलमे आहेत, ज्यांचं वय साधारण 7 ते 8 वर्षे या ठिकाणी आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये काही हापूस कलमे ही मोठे आहेत, ज्यांचं वय 10 ते 12 वर्षे ह्या ठिकाणी आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये 70 ते 80 या ठिकाणी वेंगुर्ला 4 व वेंगुर्ला 7 जातीच्या काजू या ठिकाणी लावलेले आहेत. तसेच या प्लॉटमध्ये भरपूर असं या काजूचं उत्पन्न तुम्हाला पाहायला मिळतं. आजच्या आपल्या प्रॉपर्टी तुम्ही पाहिलात तर आंबा या ठिकाणी आता सध्या पूर्ण पूर्ण तयार झाला आहे, म्हणजेच लवकरात लवकर होणारा आंबा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. भरपूर उत्पन्न देणारी आजची ही छोटीशी आंबा काजूची बाग या ठिकाणी तुम्हाला पूर्णच्या प्युअर मातीमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये 12 ते 15 या ठिकाणी तुम्हाला नारळाची झाडं या ठिकाणी मिळणार आहेत. आजचा आपला प्लॉट पूर्णच्या पूर्ण वाडी वस्तीमध्ये या ठिकाणी आजचा आपला हा प्लॉट आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये येण्यासाठी मुख्य डांबरी रस्त्यापासून म्हणजे STचा जिथं बस थांबा आहे तिथून या ठिकाणी 50 मीटर पायवाट आहे. तसेच या ठिकाणी या बागेसाठी येण्या जाण्यासाठी जो रोड आहे त्या रोडची बोलणी या ठिकाणी मालकांची समोरच्या जमीन मालकांसोबत चालू आहे. लवकरात लवकर त्यामध्येही तुम्हाला तरतूद करून रोडचीही सुविधा या ठिकाणी मालक करून देणार आहेत. तर मित्रांनो, सुंदर अशा प्रॉपर्टीला तुम्ही मिस करू नका. या ठिकाणी तुम्ही पाहिला तर आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी एक बोरवेल आहे आणि समोर पाहता ती वस्ती. या बोरवेलचं पाणी पूर्णच्या पूर्ण आपल्या बागेमध्ये या ठिकाणी मालकांनी फिरवलं आहे. तसेच पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी प्रत्येक झाडाचा बुंधा व्यवस्थित या ठिकाणी चिरा लावून पक्का असा त्याला कटडा या ठिकाणी बनवला आहे. म्हणजेच भरपूर असा खर्च या ठिकाणी या मालकांनी आपल्या प्लॉटमध्ये केला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आंब्याला बघा कसा सुंदर असा कठडा या ठिकाणी बनवला आहे. तसेच जर तुम्ही काजू पाहिलात तर या ठिकाणी भरपूर अशा फुललेल्या आणि बहरलेल्या काजू तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये पाहायला मिळतील. भरपूर असं उत्पन्न या ठिकाणी या काजूचं चालू आहे. खाली पाहिलात तर तुम्हाला पूर्ण काजूच्या बोंडूचा खच या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच पूर्ण प्युअर जांभ्या दगडाचं, चिरा दगडाचं या ठिकाणी कंपाऊंड, पक्क कंपाऊंड या ठिकाणी तुम्हाला या प्लॉटला मिळून जाणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये थ्री फेज लाईन कनेक्शन या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच पंप हाऊस ही या ठिकाणी मालकाने या ठिकाणी बसवलेला आहे. आजच्या स्थितीला या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण त्या झाडांना या ठिकाणी पाणी दिलं जातं आणि त्या पाण्याचा सुंदर असा वापर या ठिकाणी या बागेत केला गेला आहे. तसेच एक ठिकाणी एक 20% या ठिकाणी कंपाऊंड वॉल हे बांधायचं शिल्लक आहे. त्या ठिकाणी वालू चिरा हा मालकांनी आता टाकून ठेवला आहे. तसेच त्यांना एक शेतघर बांधण्यासाठी चिरा त्यांनी 1-2 लोड या ठिकाणी टाकलेले आहेत. म्हणजेच भरपूर असा खर्च या ठिकाणी या बागेचा या मालकांनी केलेला आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या बागेमध्ये तुम्ही तुमच्या स्वप्नातलं सुंदर असं या ठिकाणी konkani Ghar, सुंदर असं कोकणी फार्म हाऊस या ठिकाणी बांधून कोकणाचा आस्वाद हा उचलू शकता. तुम्ही समोर पाहता, हेच जे बोललो ते पंप हाऊस आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर समोर मीटर आहे. तसेच आतमध्ये या ठिकाणी पॅनल बसवण्यात आलं आहे. तर मित्रांनो, प्रॉपर्टी सुंदर आहे. ह्या प्रॉपर्टीला तुम्ही नक्की भेट द्या. तुम्हाला ही प्रॉपर्टी 100% या ठिकाणी आवडणार आहे. मस्तच्या मस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये आजची ही सुंदर अशी प्रॉपर्टी पूर्णच्या पूर्ण गावामध्ये प्रॉपर्टी आहे. तुम्हाला या ठिकाणी बाजारपेठ ही या ठिकाणी पंचक्रोशीची बाजारपेठ 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला लागणाऱ्या रेग्युलर ज्या दैनंदिन वस्तू आहेत, जीवनातल्या वस्तू आहेत, त्याही तुम्हाला ह्या ठिकाणी सहजरित्या मिळून जाणार आहेत. तसेच या ठिकाणी येण्यासाठी ह्या गावामध्ये भरपूर अशा बसेस या ठिकाणी येतात. तसेच रिक्षाचाही तुम्ही ह्या ठिकाणी वापर करू शकता. समोर पाहता हा तोतापुरी आंबा आहे. भरपूर असा लागणारा हा तोतापुरी. तसेच व्हरायटीमध्ये तुम्हाला या ठिकाणी रत्ना, केसर आणि हापूस ही कलमं मिळणार आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीला तुम्ही पाहिलं तर समोर इथे तो मोकळा भाग आहे. इथे तुम्ही आपलं सुंदर असं फार्म हाऊस या ठिकाणी बांधू शकता. खास मालकांनी एंट्रीलाच या ठिकाणी जागा सोडून ठेवली आहे, जेणेकरून या ठिकाणी konkani Ghar, कोकणी फार्म हाऊस या ठिकाणी तुम्ही बांधू शकता. या गावामध्ये भरपूर पाणी हे विहिरींना बोरवेल असतं, त्यामुळे पाण्याचं तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही आहे. मित्रांनो, आजची आपली शेतजमीन पूर्णच्या पूर्ण टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग 1ची तसेच सिंगल ओनर म्हणजेच रिसेल असलेली याची आपली प्रॉपर्टी आहे. त्याच्यामुळे कोणताही संकोच न बाळगता तुम्ही ही प्रॉपर्टी परचेस करू शकता. मालकाने या ठिकाणी मोजणी करून आपल्या प्रॉपर्टीला पूर्णच्या पूर्ण तटबंदी करून या ठिकाणी ही आपली सुंदर अशी बागायत शेती फुलवली आहे. खरंच सुंदर अशी बागायत शेती आहे. पाण्याचा तुम्ही इतर वापर करून या ठिकाणी तुम्ही अंतर्गत पिकांमध्ये ड्रॅगन फ्रूट्स किंवा तुम्ही कलिंगड लागवड किंवा पावसामध्ये काकडी, या ठिकाणी चिबूड हा एक प्रकार असो, त्याचाही भरपूर उत्पन्न या ठिकाणी घेतलं जातं. तर अशा अंतर्गत पिकांचाही या ठिकाणी तुम्ही लागवड करून भरपूर असं उत्पन्न घेऊ शकता. तर मित्रांनो, सुंदर अशा प्रॉपर्टीला तुम्ही मिस करू नका. लवकरात लवकर कॉल करून आमच्याकडून बुकिंग तुमची फिक्स करा आणि ह्या सुंदर प्रॉपर्टीला व्हिजिट करा. तर मित्रांनो, आमच्या konkani Ghar या चॅनलवरच्या तुम्हाला प्रॉपर्टीज व्हिडिओ जर आवडत असेल तर त्यांना नक्की लाईक करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ, ह्या प्रॉपर्टीज तुमच्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ज्यांना खरंच कोकणामध्ये शेती पाहिजे असेल, बागायत शेती पाहिजे असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारची शेती पाहिजे असेल तर तुम्हाला ह्या ठिकाणी विश्वासाने रिजनेबल रेटमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. तर konkani Ghar चॅनलला तुम्ही पुन्हा पुन्हा अवश्य भेट द्या. तर आता तुमची रजा घेतो, पुन्हा भेटू अशी सुंदर कोरी फ्रेश प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर, konkani Ghar या चॅनलवर. धन्यवाद.